नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधव अतोनात शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी बांधव डोळे लावून बसलेला आहे, ते म्हणजे सरकारकडून पीक विमा भेटेल किंवा नुकसान भरपाई भेटेल. अशातच आता 26 सप्टेंबर 2025 रोजी शासनाच्या माध्यमातून एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे, तो म्हणजे रब्बी पीक विमा 2023 ते रब्बी पीक विमा 2024 यासाठी. तर मित्रांनो, आता हा जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे 26 सप्टेंबर 2025 रोजी, या शासन निर्णयानुसार कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा हा मिळणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो पीक विमा मिळणार आहे हा कोणकोणत्या कंपन्यांमार्फत आपल्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तो GR जो निघालेला आहे तर तो GR काय आहे हे समजून घेऊया. तर या GR मध्ये म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक anudan या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2024 करिता रुपये 3,99,37,009 रुपयांचा निधी हा राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यात येणार आहे. आणि हा जो राज्य शासनाच्या माध्यमातून निधी पीक विमा कंपन्यांना वितरित होईल तर तो निधी पीक विमा कंपन्यांमार्फत आपल्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये रब्बी पीक विम्यासाठी जमा केला जाणार आहे. मित्रांनो, आता हा जो पीक विमा आहे हा कोणकोणत्या कंपन्यांमार्फत जमा होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या कंपनीमार्फत किती शेतकरी बांधवांना याचा लाभ भेटणार आहे ही देखील सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल, नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर काही शेतकरी बांधवांना पीक विमा मंजूर झालेला असतो, त्यामध्ये काही शेतकरी बांधवांना 1000 रुपयांपेक्षाही कमी रुपयांचा निधी हा त्या पीक विम्यासाठी मंजूर झालेला असतो. तर अशा ज्या शेतकरी बांधवांना 1000 रुपयांपेक्षाही कमी निधी मंजूर झालेला आहे तर त्या शेतकरी बांधवांना प्रत्येकी 1000 रुपये असा निधी देण्यात यावा अशी देखील तरतूद या GR मध्ये करण्यात आलेली आहे. तर GR नुसार शेतकरी बांधवांना ज्या 9 कंपन्यांमार्फत पीक विमा मिळणार आहे त्या 9 विमा कंपन्या कोणत्या आहेत ते अगोदर सविस्तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्या ज्या 9 विमा कंपन्या आहे यामध्ये पहिली जी कंपनी आहे ती म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनी. दुसरी आणि महत्त्वाची कंपनी आहे Cholamandalam MS India General Insurance Company. तिसरी कंपनी आहे HDFC Ergo General India Insurance Company. चौथी आणि महत्त्वाची आहे ICICI Lombard General Insurance Company, Oriental India Insurance Company, त्यानंतर Reliance General India Insurance Company, त्यानंतर पुढची आहे SBI General Insurance India Limited Company, त्यानंतर United India United India company, त्यानंतर Universal Sompo India Insurance Company. हे ज्या 9 विमा कंपन्या आहेत तर या 9 विमा कंपन्यांमार्फत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये Pik vima 2023 ते पीक विमा 2024चा जो काही निधी तुमचा मंजूर झालेला आहे, जे शेतकरी बांधव पात्र आहे त्या शेतकरी बांधवांना जमा होणार आहे. त्यामुळे तुमचं बँक खातं हे कोणतं बँक खातं हे आधारला लिंक आहे, म्हणजे कोणत्या बँकेचं खातं आधारला लिंक आहे त्यानुसार तुम्हाला त्या बँकेमध्ये पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण सविस्तर प्रत्येक बँकेची अपडेट जाणून घेऊया, कोणत्या बँकेमार्फत किती शेतकरी बांधवांना लाभ भेटणार आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आता पहिली जी कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी. या कंपनीचा जर आपण विचार केला तर भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत 25,537 शेतकरी बांधव हे नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे किंवा नुकसान भरपाई त्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची कंपनी आहे Cholamandalam MS India General Insurance Company. या कंपनीमार्फत एकूण 1295 शेतकरी बांधव म्हणजे 1295 शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई मिळणार आहे किंवा मंजूर झालेली आहे. त्यानंतर HDFC Ergo General India Insurance कंपनीमार्फत 19,832 शेतकरी बांधवांना पीक विमा किंवा नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाची कंपनी आहे ICICI Lombard General Insurance Company. या कंपनीमार्फत फक्त 82 शेतकरी बांधवांना पीक विमा किंवा नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर ओरिएंटल इंडिया इन्शुरन्स कंपनीमार्फत 24,458 शेतकरी बांधव पात्र आहेत की त्यांना 24,458 शेतकरी बांधवांना ओरिएंटल इंडिया इन्शुरन्स कंपनीमार्फत पीक विमा किंवा नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता यानंतर रिलायन्स जनरल इंडिया इन्शुरन्स कंपनीमार्फत आपल्या शेतकरी बांधवांना जवळपास 4,687 शेतकरी बांधवांना पीक विमा किंवा नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाची कंपनी आहे ती म्हणजे SBI General Insurance Limited Company. या कंपनीमार्फत जवळपास 14,306 शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईची रक्कम किंवा पीक विम्याची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर United India General Insurance Company या कंपनीमार्फत 819 शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम मंजूर झालेली आहे आणि त्यांच्याही बँक खात्यामध्ये ती लवकरच जमा होईल. त्यानंतर मित्रांनो, Universal Sompo India General Insurance Company या कंपनीचा जर आपण विचार केला तर या कंपनीमार्फत 310 शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि आपण जर या 9 विमा कंपन्यांचा विचार केला तर या 9 विमा कंपन्यांमार्फत एकूण 91,326 शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईची रक्कम किंवा पीक विमा जो मंजूर झालेला आहे 26 सप्टेंबर 2025च्या GR नुसार तो त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा.
आणि हो, सध्या शेतकरी बांधवांना पीक विम्याची नितांत गरज आहे. या GR नुसार लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा वर्ग केला जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो, हा जो पीक विमा शेतकरी बांधवांना भेटत असतो तर ही जी रक्कम आहे ही खरोखर खूप तुटपुंजी असते. या पीक विम्याच्या रकमेने शेतकरी बांधवांना काही मदत होत नसते, परंतु थोडासा हातभार त्यांना लागत असतो आपल्या प्रपंचासाठी किंवा आपल्या शेती कामासाठी. त्यामुळे शेतकरी बांधव आतुरतेने आशेने या पीक विम्याची वाट पाहत असतो. आणि जर सरकारच्या माध्यमातून जो पीक विमा शेतकऱ्यांना मिळतोय त्याबद्दल जर बोलायचं झालं तर मात्र शेतकरी बांधवांना खूप नाराजी या ठिकाणी व्यक्त होते. कारण सरकारच्या माध्यमातून जो पीक विमा किंवा जी नुकसान भरपाई शेतकरी बांधवांना दिली जाते ना, त्यामध्ये त्या शेतकरी बांधवांचं काहीही होत नाही, त्याचा साधा बियाण्याचा खर्चसुद्धा वसूल होत नाही. सरकारच्या माध्यमातून जी रक्कम शेतकरी बांधवांना अदा केली जाते, जी वितरित केली जाते, अगदी तुटपुंजी आहे. या रकमेमध्ये सरकारने नक्कीच वाढ करायला हवी. कारण आपण जर पाहिलं तर शेती उत्पादन घेण्यासाठी शेतकरी बांधवाला खूप खर्च येत असतो आणि शेतकरी बांधव हा शेती करण्यासाठी आपल्याकडे भांडवल नसतानाही शेती उभी करत असतो किंवा ते उत्पादन घेत असतो. आणि ज्यावेळेस शेती उत्पादन आपल्या बाजारात जातं किंवा आपला शेतीमाल हा मार्केटमध्ये जातो त्यावेळेस सरकारचं जे धोरण आहे आपल्या शेतीमालाला योग्य भाव भेटत नाही किंवा हमी भाव सरकार देत नाही, त्यामुळे शेतकरी बांधवाला तिथे गेल्यानंतर सुद्धा हतबल व्हावं लागतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जर आपण बाजारात गेलो, कुठल्याही कामामध्ये पाहिलं म्हणजे कुठलीही वस्तू घ्यायला गेलो तर त्या प्रत्येक वस्तूचा बाजारभाव हा जो विक्रेता असतो तो ठरवत असतो. परंतु एकमेव शेतकरी असा आहे की त्याला आपल्या स्वतःच्या पिकाचा माल किंवा बाजारभाव ठरवण्याचा अधिकार नाही. असा एकमेव आहे तो म्हणजे शेतकरी बांधव आहे. समोरची व्यक्ती मागेल त्या किमतीत आपला शेतकरी बांधव आपलं पीक देत असतो आणि हा शेतकरी बांधवांचा मोठा स्वाभिमान आहे. परंतु आज त्या स्वाभिमानामुळे शेतकरी बांधव हतबल झालेला आहे. शेतकरी बांधवांवरती आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे, तर ती फक्त आणि फक्त हमी भाव नसल्यामुळे किंवा सरकारचं शेतकऱ्यांविषयीचं जे विरोधी धोरण आहे त्या धोरणामुळेच फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांची आत्महत्या वाढताना आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो, व्हिडिओतील माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.